आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यातील केरसाणे येथे श्रीरामनवमी ते हनुमान जन्मोत्सव निमित्तानं वैकुंठवाशी कृष्णा माऊली जायखेडा व वैकुंठवाशी तुकाराम महाराज गोराणे यांच्या प्रेरणेनं व शांतीसागर जयराम बाबा गोडेगावकर व हरिभक्त परायण यशोदा अक्का यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यास आरंभ झाला असून यानिमित्त रोज काकड आरती, हरिपाठ व रात्री नामांकित कीर्तनकार यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम होत आहे. या उत्सवानिमित्त गावात चैतन्याचं वातावरण निर्माण झालं असून सप्ताहाचे हे पंधरावे वर्ष असून उत्सव यशस्वी करण्यासाठी ग्रामस्थ एकजुटीनं सहभागी झालेले आहेत. या पारायण सोहळ्यानिमित्त अतुल महाराज जैताणे, राधाताई भोये पेठ, जीवराम महाराज कापडणे, मच्छिंद्र महाराज वाडीभोकर, शशिकांत महाराज करज गव्हाण, कोमलसिंग महाराज हेंदून, रमेश महाराज चांदवडकर यांचे जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम होत असून मंगळवार तेवीस एप्रिल रोजी हनुमान जन्मोत्सव स- निमित्ताने सप्ताहाची सांगता होत असून या निमित्त रामचंद्र महाराज खाकुर्डी यांचे कालाचे कीर्तन होईल. त्यानंतर ग्रामस्थांतर्फे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या पारायण सोहळ्यामध्ये गावातील तरुणांसह व महिलांनी सक्रिय सहभाग घेतल्याने गावात हरिपाठ यशस्वी होत असून यामध्ये गावातील चिमुकले सक्रिय सहभाग घेत असल्यानं त्यांच्या मनावर धार्मिकतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. हरिपाठ सुरू होण्यापूर्वी भाविकांसह महिला, गावातील बालके आवर्जून उपस्थित राहतात. तरी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन केरसाणे ग्रामस्थांनी केलं आहे. चिमुकले रमले हरिपाठात. गेल्या पंधरा वर्षांपासून श्रीरामनवमी ते हनुमान जन्मोत्सव ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणमुळे या गावातील वयोवृद्ध तरुण महिलांचा आता चिमुकलेही हरिपाठात रमले आहेत. त्यामुळे हरिपाठ सुरू होण्यापूर्वी चिमुकल्यांची तिथं गर्दी सुरू होते. हातात टाळ घेऊन स्वतःहून हरिपाठात सक्रिय सहभाग घेतात. हेच या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. बागलाण वृत्तांतासाठी अभिमन अहिरे, किकवारी.